ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News चॅनलतर्फे सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील हे भिवडी गाव आहे. आद्य क्रांतिकारकांचं हे गाव आहे, पैलवानांचं गाव आहे. मुंबईपर्यंत या भिवडीकरांनी आपलं स्वतःचं चमत्कार दाखवलेला आहे. पैलवान क्षेत्रामध्ये विशेषतः तरुणांना या ठिकाणी आवड आहे. असे हे गाव राजकीयदृष्ट्या सुद्धा फार जागृत आहे.
माझं नाव एक्स कॅप्टन ज्ञानदेव भिंताडे.
हां
मी रिटायर होऊन तेहतीस वर्ष झालेत आणि राजकारणात पाहत आलो आहे.
ए धनु पुढे की पुढे
परंतु सध्याची जी परिस्थिती परिस्थिती इतकी वाईट आहे ती शेत सगळ्यात प्रथम बोलायचं म्हणजे शेतकऱ्यांची समस्या.
हां
शेतकरी कष्ट करतोय, सगळं काय करतो, पण त्यांच्या ह्याला भाव मिळतच नाही. आज कांदा तीन रुपये चार रुपये किलो कांद्या लोकांनी के करतात, दोन दोन ट्रक तीन तीन ट्रक करते, त्यात आम्ही लॉस. अहो हे कोण पाहतं? फक्त नावालाच म्हणतात की मी आम्ही पाहतोय म्हणून, पण ही चुकीची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना आपलं मेहनत करून डोळ्यातून पाणी आणतोय आणि ढगाकडे बघतो. हा दुष्काळ असा दुष्काळचे सावट असल्यामुळे अनेक प्रॉब्लेम. पिण्याचे पाणी आहे,
इथं आता प्यायच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी कमीच आहे, पाणी कमीच आहे.
प्यायला पाणी आत्ता किती दिवसात पाणी येतं?
आता किती रोज येत आहे, पण थोडे प्रमाणात पाणी येतं, म्हणजे ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात पाणी
किती वेळ येतं?
महत्वाच्या विषयावर बोल नाना, आता मुद्दे
नाही.
बर.
चालू शेतकरी बाजारभाव,
आणि ही पाणी बा बागायचं सोडून देणं, पण पिण्याचं जर हे घटना अगर गेली तर फारच चांगलं आहे, पण होऊ शकत नाही. परंतु असा कोणता एक राष्ट्रीय नेता नाही ना आमच्यात की शेतकऱ्याचं आमचं जीवन आमचं पाहायला पाहिजे. फक्त क शेतकऱ्यांची म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कर्जमाफी आहे, आहे ना, पेपरला आलं की एवढे पैसे ह्याच्यात पाठवल्यात.
कर्जमाफी बोला.
आणि मी बी एक शेतकरी आहे, मी बी एक माजी सैनिक आहे, मी जाऊन बघतो तो माझ्या ह्याच्यावर कधीच बॅलन्स आलो नाही. माझं हे आता आहे तर माझ्या गावावाले जे अनपढ शेतकरी काय करणार हो? पुन्हा पैसे रडायचं यांनी. फक्त एकमेव राष्ट्रीय नेता आहे जे की शरद पवार. थोडंसं निदान घटना ऐकायला की समजा मी ज्या टायमाला माझी सैनिक होतो, मी माझे लेटर जायचे, एकमेव नेता फक्त उत्तर देणारा होता. आणि त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. माझ्या मतदानातला म एक पुढारी आहे आणि त्याच्याबद्दल मला चांगलं वाटतं. बेशक मी काँग्रेस पक्षाचा असलो तरी पण त्याच्याबद्दल मला आपुलकी आहे. आणि एक एकमेव असा नेता आहे की तो आपल्या सगळ्या लोकांना धरून चालणार आहे. दुसरी गोष्ट, मला एक मी माजी सैनिक आहे. तुम्ही सैनिकांचे राजकारण का करता? मग पाजे
पुलवामा.
पुलवामामधील घ्या किंवा ह्याच्यातलं घ्या, नरेंद्र मोदी मोदी सरकार खास करून माझ्या माझ्या सैनिकाचं किंवा सैनिकांचं हे राजकारण करतात. हे का करायचंय? आम्ही देशाकरता मरतोय, रोज दोन माणसं मरतात row एक मिनिट एक मिनिट हे करतात मला मान्य आहे.
तुमची one one rank one rank one pension कुणी केली? कुणी केली?
वन रँक वन पेन्शन केली मोदींनी, गुड. सातवा आयोग केला, गुड.
पवार साहेब संरक्षण मंत्री होते, त्यांनी नाही केली.
हा संरक्षण मंत्री होते त्या टायमापासून हा चालला होता.
वन रँक वन पेन्शन त्यांनी नाही केली.
हा तर मला काय म्हणायचे की जे करणारे थोडेफार प्रमाणात काहीतरी करा, गरिबांना पहा, गरिबापर्यंत काही पोचतच नाही आणि फक्त पेपरमध्ये मी आम्ही आम केलं, आम्ही तमुक केलं. परंतु मला शेवटी एकच गोष्ट सांगायची, तुम्ही कोणतंही सरकार येऊ द्या, कोणतंही काय होऊ द्या, परंतु
शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे, बाकी काय.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, दुधाचे भाव मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांचे संघटित ज्या प्रश्न आहेत ते तातडीने सोडवायला पाहिजे. आमचं कर्ज माफ झालं,
कोण सोडवतोय बरोबर प्रश्न सोडवले पाहिजे. किती वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून,
स्वातंत्र्य मिळत सत्तर वर्ष झाले ना आता, अजून तोच प्रश्न येत आणि होत नाही.
मग अजून बी तेच प्रश्न मागताय तुम्ही.
तर फक्त मला एकच सांगायचं, कोणतं बी सरकार येऊ द्या, पण शेतकऱ्याशी अगर तुम्ही बेईमानी करताल तर तुमचं सरकार हे चालू शकत नाही, हेच मला एवढं सांगायचं.
ना ना सगळ्यांना मत सगळ्यांना मत मांडायचे थोडे थोडे.
मांडा की तुम्ही मग, तू मध्ये बोलत जाऊ नको, तू बोल
म्हणजे सगळे.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला सभापती बोला, नाव सांगा.
की.
मी निरा मार्केट कमिटीचा माजी सभापती विठ्ठल मोकाशी.
तुमचा काय व्यवसाय आहे?
शेती
शेती. शेतीत काय परिस्थिती आहे सध्या?
शेतीची परिस्थिती तसं पाहिलं तर अवघडच आहे.
तुम्ही काय काय केलं शेतात?
ऐका ना जरा माझं.
हा, सांगा की.
शेतीची परिस्थिती अशी अवघड आहे, एक तर दुष्काळ परिस्थिती आहे. काबाड कष्ट काबाड कष्ट करून लोकांनी जे आता उत्पादन केलंय, उदाहरणार्थ कांदा असेल, कांदा दोन आणि तीन चार रुपये किलो जातोय, त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाहीये, अशी वाईट अवस्था आहे.
पुरंदरला कायमच दुष्काळ आहे की.
हे झालं फक्त कांद्याचं उदाहरण. डाळिंब असेल, असे अनेक टोमॅटो असेल, अशी अनेक कितीतरी पिकांची नावं सांगण्यासारखी आहेत. कुठल्याही मालाला उत्पादन खर्चापेक्षा जास्त पैसे मिळत नाही, उलट भांडवल जे घातले त्यात घट येते या अशी ही परिस्थिती आहे. तर ह्याला जबाबदार फक्त मोदी सरकार आहे. त्यांनी जी
पवार साहेब दहा वर्ष कृषी मंत्री होते, हमी भाव दिलाय का?
हमी भाव नाही दिला, पण त्यांनी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली, कुठलाही एक कागद घेतला नाही.
हमी भावाचा प्रश्न विचारतो, हमी भाव दिलाय का त्यांनी?
आम्ही भाव आम्ही भाव दिला,
पण त्यांनी योग्य भाव ठेवला.
हे दिलं काय त्याला म्हणतात, एक मिनिट, नाही नाही तसं नाही, ते आपण हे म्हणतो त्याला काय, नाही नाही निर्यात नाही, दरवर्षी आपण हे वाढवतो तिथं
तर त्यांच्या काळात माल.
बरं ठीक आहे, कर्जमाफी दिली, आणखी पुढं?
कर्जमाफी दिली, लाईट बिल बर
सुप्रिया सुळे खासदार आहेत आपल्या दहा वर्ष, दोन वर्ष राज्यसभेवर होत्या, त्यांनी काय असं ठोस काम केलंय का तुमच्या परिसरात?
हां, ठोस काम रस्त्याची कामं केलीत, रेल्वे रुळाची कामं त्यांनी मार्गी लावलेली आहेत, निरेचं असेल, दौंडचं असेल, अशी बारामती फलटण असेल, अशी चांगल्यापैकी त्यांनी कामं मार्गी लावलेली आहेत. आता तर काय त्या विरोधी पक्षात होत्या पाच वर्ष, तर त्याच्यामुळे मर्यादा येतात ना.
पाच वर्ष विरोधी पक्षात आहेत, त्यांचे वडील चार वर्ष मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री होते, त्याच्या अगोदर ते दोन वर्ष राज्यसभे होते.
हां,
त्यावेळेस त्यांनी एखादा मोठा पुरंदर पुरंदरमध्ये प्रोजेक्ट आणलाय का? पवार चॅरिटेबल ट्रस्टने पवार चॅरिटेबल ट्रस्टने मगरपट्टा
पुरंदर उपसा सिंचन असेल
याचं पाणी आणलं, वीरचं पाणी नाही सासवडला आणलं होय त्यांनीच.
सिटीत अमनोरात इंग्लिश मिडियम काढली.
पवार साहेबांनी पाणी आणलं की वीरचं.
विद्या प्रतिष्ठाननी law college, medical college, agriculture college काय काढले का पुरंदरमध्ये?
पुरंदरमध्ये नाही काढलेलं, पण बाकीचे जे सुविधा आहेत ते पवार साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. विहिरीचं पाणी असेल,
काय काय केलं? सुप्रियाताई खासदार आहेत, आता तिसऱ्यांदा उभे आहेत, त्यांना आपण कशासाठी मतदान करायचं?
हां, मतदान याच्याकरता करणार आहोत आम्ही की मोदी सरकारने जी आश्वासनं दिली होती ते कुठलंही आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. पंधरा लाख रुपयाचं म्हणले होते आम्ही सत्तेवर आल्यानंतर जे परदेशात काळा पैसा आहे तो आणून प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा करू, स्वामीनाथन लागू आयोग लागू करू, शेतकऱ्याला उत्प दुप्पट उत्पन्न होईल, कर्जमाफी देऊ. कर्जमाफी दिली पण एवढ्या अटी टाकल्यात की तेच कुणाला म्हणजे मिळणंच अशक्य आहे. शेहेचाळीस सहासष्ट अटी टाकल्या त्यात,
तुम्ही तुमच्या वेळेस बोला, मी तुम्ही बोला म्हणतो त्यांना कशाला
सहासष्ट अटी टाकल्या त्याच्यात.
अ, चुप कर राव.
पूर्वीची कर्जमाफी होती दोन हजार आठ का नऊची, त्याच्यापेक्षा ही अतिशय किचकट अशी कर्जमाफी आहे. ती कुणाला बऱ्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे चौतीस हजार कोटीची फडणवीस सरकारने देऊ केली होती, त्यातले आठ ते दहा कोटीच फक्त मिळालेत, बाकीच्या कोणालाही कर्जमाफी मिळालेली नाही. अटी किचकट आहेत, ऑनलाईन फॉर्म भरा, मंडळाला घेऊन जा, तुमचं बँकेचं पुस्तक घेऊन जा, हे करा ते करा, अशा एवढ्या अटी. काय काय लोक म्हणले आम्हाला बाबा ते कर्जमाफीच नको तुमची, सर्व्हर डाऊन असायचा, अशा कितीतरी अडचणी आहेत. त्याच्यामुळं ही कर्जमाफी फसवी. तीन वर्ष झालं म्हणले आम्ही दिवाळी गोड करू, अमकं करू, सुभाष देशमुख म्हणले ही दिवाळी गोड होईल, दोन दिवाळ्या गेल्या, कोणालाही कर्जमाफी मिळाली नाही. आता इथं जवळजवळ पन पंधरा वीस लोक आहेत, किती लोकांना कर्जमाफी मिळाली मला सांगा, ऐका जरा, म्हणजे
अरे आलो थांब.
एकाला बी नाही, एकाला.
नाही मिळली.
अशी परिस्थिती आहे. नुसती घोषणा करतात, अंमलबजावणी काहीच नाही.
मला एक अनुदानबद्दल बोलायचे.
एक ना बोला, नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाळासाहेब मारुती बिनतडे.
काय करता तुम्ही?
आपली शेतीच करतो.
किती शेती आहे?
शेती आहे आपली दोन एकर.
काय काय केलं शेतात?
शेतात कांदा होता.
हां, किती कांदा होता?
कांद्यात कांदा होता दोन एकर.
हां, केवढ्याला विकला?
सांगतो ना, कांदा कसं आहे आपल्याला, आपण देशात राहतो, भारत देशात, बरोबर? अनुदान देतात. मग त्यांचं ह्या सरकारचं म्हणणं कसं आहे की ह्या राज्यात महाराष्ट्रात विकला की महाराष्ट्रातच अनुदान मिळेल. मग हे कर्नाटकमध्ये माल गेलेला मालाला त्या मालाला अनुदान नको का मिळायला? आपण आपण पूर्ण भारत देश आहे ना, हा त्यांनी द्यायला पाहिजे अनुदान. सगळ्या देशात कुठेही कुठल्याही बाजारपेठेत कांदा जाऊ द्या.
कांदा कर्नाटकात विकला का तुम्ही?
हा बेळगावला ऐकला, मग तिकडे अनुदान मिळेल.
बर, काय भाव मिळाला?
कांदा तिकडे गेला सात रुपये सहा रुपये.
आणखी दुसरं काय पीक आहे?
दुसरं काय नाही, कांदाच होता. ज्वारीला पाणी नव्हतं, ज्वारी गेले गुडघ्यातकीच आली.
किती वर्ष शेती करताय तुम्ही?
शेती बी जवळजवळ वीस पंचवीस वर्षाला करतो.
शेती परवडती का? प्रपंच कसा चालतो तो?
शेती परपंच बी आपलं करायचं थोडं छोटं मोठं काम, भाजीपाला एका कुठं काय का असं आहे ना.
हां, नुसतं शेतीवर नाही पोट भरत.
शेती कसं बरं, कांदा जर आपला चार रुपये पाच रुपये गेले, मुळात कांद्याला खर्च येतो किलोला पाच रुपये सुरुवातीपासून केला तर. कांदा खुरापणी, पाणी भरणं, कुठं असं तसं भरपूर द्यायला लागतं. तर माझं म्हणणं एकच आहे की यांनी अनुदान पूर्ण देशात कुठल्याही बाजारपेठेत जाऊ द्या, हे अनुदान हे हमी भाव, हमी भावचं समजा नाही नाही
अरे हे तर अनुदान मिळणार असतं तुम्ही
इकडे पुढे या,
हा, तात्या कुठे आहे?
अनुदान
तात्या
या या इकडे, इकडे पुढे या.
अनुदान कुठल्या बी कुठल्या बी ह्याच्यात
हां,
बोला.
मिळावं.
नाव सांगा तुमचं.
ज्ञानोबा चालेल.
हां, सांगा,
अहो कांदे पुणा, कोल्हापूर, मुंबई ह्याचं अनुदान देऊ देऊ म्हणते, सुद्धा अनुदान मिळलं नाही अजिबात. आम्ही रोज सासूला कागदपत्र घ्यायचं आणि तिथं ते बघायचं आणि बँकेत झालं पाहिजे.
बँकेत हेल्पट मारायचं.
मला बँक कटाळल्या पाहिजे म्हणून कटाळलो आम्ही आता. आणि कर्जमाफी करू कसले कर्ज काय आहे?
करत आहे काय कुठले आहेत मला म्हणायचं.
नाव सांगा तुमचं.
लालसिंग मारुती गायकवाड.
हां, काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
बर, शेती शेती आहे.
हा, शेती तीन एकर आहे.
ए ये की
काय काय केले?
ज्वारी आणि भात थोडंसं.
टीव्हीला मुलाखत आहे.
बर,
आणि ह्या आमच्या तालुक्याला आजपर्यंत बरेच मोठे मोठे नेते झाले. आपल्या इकडून पवार साहेबांच्या मोठमोठे नेते झाले.
पवार साहेबांना निवडून दिले, अजितदादाला पण दिल्लीला पाठवलं, सुप्रियाताईला दहा वर्ष पाठवतोय.
हो, चांगले मोठमोठे नेते झाले, पाठवलं. पण आमच्या तालुक्याला विशेष गरज म्हणजे चार दोन लोक, आता तुम्हाला तुम्ही की कांदा मला एवढं झालं, आमचं झालं, पण ह्या तालुक्यात चार दोन लोक सोडली, बहुतेक लोक बिगर पाण्याची. ह्या जमिनीत कष्ट कर कर करायचं आणि काय पाणी नाही. आज पन्नास वर्ष झालं तरी अजून पुरंदरला पाण्याचा थेंब नाही, प्यायला पाणी नाही. आणि अशा परिस्थितीत सुप्रियाताई सुळे असो किंवा शरद पवार असो किंवा अजितदादा असो, ह्यांनी आजपर्यंत पुरंदरचा काय विकास केला, काय विचार केला यांनी? आजपर्यंत पाण्याचा थेंब दिला काय पुरंदरला त्यांनी? इतक्या वर्ष असताना ह्यांनी या पुरंदरला पाणी गुंजवणीचा आहे म्हणून बी उलगाडा होऊन दिला नाही. आणि आज शिवतारे बापू त्या निमित्ताने ह्या पुरंदर करता आटोकाट प्रयत्न करीत आहेत की पाणी आलंच पाहिजे पुरंदरला. आणि ह्याला खीळ घालणारी लोक ही आहेत, ह्याला खीळ घालणारी लोक ही आहेत. यांनी काय पाणी येऊन दिलं नाही आजपर्यंत, माहीत होऊन दिलं नाही. हा पाणी आणण्याचा प्रयत्न करतात, त्याला आडकाठी करणं यांचं काम. एवढंच एवढं बोलून.
कदम. बर, किती वय आहे तुमचं?
माझं असेल पंच्याहत्तर.
भिवडीत किती पहिल्यापासून भिवडीतच राहत आहे.
हा.
आता प्यायच्या पाण्याची आपल्या इथं सोय नाही,
होय, पिण्याच्या पाण्याची लई गैरसोय झाली.
गैरसोय आहे.
हो ना.
आणि शेतीच्या पाण्याची?
शेतीच्या पाण्याची बी गैरसोय.
मग आता मतदान कुणाला करणार? सुप्रियाताई उभी आहेत तिसऱ्यांदा आणि कांचनताई उभी आहेत.
हां.
कुणाचा जोर आहे भिवडीत? तुम्ही सांगा.
सुप्रिया आहे.
सुप्रियाताई.
आहे.
पुरंदरमध्ये पाण्याची ग टंचाई भरपूर.
नाव सांगा, नाव.
मी महादेव काळे, भिवडीतला ग्रामस्थ राहणार आहे.
हां,
पुरंदरमध्ये पाण्याची टंचाई भरपूर आहे. शेतीला पाणी तर आठ महिन्यापासून नाहीच.
इलेक्शन
आता गावामध्ये पाणी दिवसातनं आपलं आठवड्यातनं एक दोन दिवस येते. पाण्याचं प्रमाण कमी आहे. शेतीचा कांद्याला बाजार नाही, हमी भाव दिला नाही. शेती शेतकरी कर्जमाफी आहे ती फसवी आहे सर्व सर्व प्रकारची. देव देव म्हणले कर्जमाफी, कुणाच्या खात्यावर पैसे जमा नाही आणि कर्जमाफी दिलेली नाही. त्यामुळे आम्ही सुप्रियाताई सुळेंना मतदान करणार आहे.
काय नाही सगळ्यांना इलेक्शन
तुमचं काय नाव?
प्रकाश थोरात.
काय कोणाची हवा, कुलताई का सुप्रियाताई?
नाही तर सुप्रात आहे.
सुप्रियाताई. का बरं?
मग आ- पहिल्यापासून आमचं तेच आहे ना.
बर बर. काय नाव?
बोल बोल. चेतन जैन.
जैनक.
हां, शाळेत नाही,
कितवीला आहे तू? शाळेत नाही. काय करतो?
ड्रायव्हर आहे, गाडी चालवतो.
ड्रायव्हर.
हां,
कोणाची हवा आहे, का कांचनताईची आहे का सुप्रियाताईची? भिवडीत.
बेवडी सुप्रिया सुळे.
भिवडीत सुप्रियाताई. नाव काय तुमचं?
पोपट जैन आहे.
काय परिस्थिती?
सध्याची परिस्थिती अशी आहे की सुप्रियाताईशिवाय या पुरंदरला बा लोकसभेला किंवा बारामतीत सुप्रियाशिवाय पर्यायच नाही.
का का नाही?
पवारांनी आतापर्यंत पन्नास वर्ष अगदी तळागाळातले सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, कामगारांचे प्रश्न असेल, सर्वांचा आटोकाट प्रयत्न केला नाही. त्या
पुरंदरचा पाण्याचा प्रश्न सुटला काय? प्यायच्या आणि शेतीच्या?
पुरंदरच्या पाण्याचा प्रश्न, पुरंदर ज- उपसा जलसिंचन योजना, जानाई योजना पुरं पुर पवारसाहेबांच्या प्रयत्नातून ब- साकार झालेली आहे.
पुरंदरला law college, agriculture college, engineering college,
बरोबर आहे. प- मतदार हम्म.
M B A, medical college आहे का आपल्याकडे?
बा- बारामती मतदारसंघ हा फार मोठा मतदारसंघ आहे.
हां,
इथले स्थानिक जो आमदार आहे त्यांचं बी काम आहे ना, दिले ना, पण स्थानिक आम स्थानिक स्थानिक जो आमदार असतो त्यांचं बी काम आहे ना.
आपण पवार साहेबांना निवडून दिले, अजितदादांना निवडून दिले, लोकसभेची निवडणूक आहे. आणि खासदार सुप्रियाताईंना आपण मतदान करायचे का कांचनताईंना मतदान करायचं?
सुप्रियाताईंनाच मतदान करायचं. तळागाळात प्रत्येक वाडी वस्तीवर ज्यांचा संपर्क मोठा आहे त्या सुप्रियाताई ताईच आहे.
लहान मुलीला सायकली वाटल्यात.
म्हणजे आम्हाला सुप्रियाताई खरं तर अ, उमेदवार वाटत नाही, ते आमच्या हक्काचे वाटतं, आमच्या घरच्या वाटतात.
अय साधू भाऊ.
त्यामुळे आमचं मतदान सुप्रियाताईंना.
काय नाव तुमचं?
विजय जगन्नाथ जिंदाडे.
भिंताडे. काय परिस्थिती इथं?
सुप्रिया साहेब.
का बरं?
की तळागाळात सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहे.
हां, आणि विकास कामं
विकास कामामध्ये आमच्या गावात दहा लाखाचा आता निधी दिलेला आहे.
दहा लाखात दिली.
हो, शाळेला दिलेले पैसे, सायकल वाटलेली आहे.
सायकली वाटल्यात.
आणि सारखा संपर्क आमच्या आहे.
पवार साहेबांनी काय केलं, सुप्रियातांनी केलं, अजितदादांनी काय केलं? तुमच्या प्रश्नाला माझं एक असं उत्तर आहे, त्यांनी काम केलं नाही म्हणून विजयबापू शिवतारेंना निवडून दिलं. विजयबापूंनी असं सांगितलं, मला एकदा संधी द्या, जसा पुरंदर आहे बारामती आहे, तसा मी पुरंदर करतो, बारामती सारखा पुरंदरचा विकास करतो, म्हणून लोकांनी निवडून दिलं. आज दहा वर्ष झाली. तुम्हीच सांगा आता मला, बारामतीमध्ये आणि पुरंदरमध्ये आता किती फरक पडला? जी आश्वासनं दिली होती विजयबापूंनी त्यात किती कामं झाल्यात हेच सांगा.
तुम्ही मला सांगा, तुम्ही शिवतारे बापूंना काय निवडून दिलंय?
विद्या प्रतिष्ठान असेल, वि बरोबर आहे ना?
तुम्ही राष्ट्रवादी, राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे?
ऐका ना, कोणाची
सुप्रियाताईंना गेल्या दहा वर्षात तुम्हाला आमदार निवडून आणता आलं नाही.
कोणाला?
जिल्हा सुप्रियाताईंना जिल्हा परिषद एक सदस्य निवडून आणता आलं नाही, पंचायत समिती सदस्य निवडून आणता आला नाही.
बर, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मी सांगतो तुम्हाला, लोकांची सर्वसामान्य लोकांनी का निवडून दिलं विजय बापूला?
मी काय सांगतो, सुप्रियाताईचं सांगतो.
तर
मला सांगा ना, गेली दहा वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला सुद्धा या तालुक्यातनं आमदार टेकोडे आमदार होते, त्यानंतर शिवतारे बापू, शिवतारे बापू काय आले, लोकांनी काय दिले?
हां हां मग मीच ते सांगितलं ना, मग लोकांच्या अपेक्षा होती की बाबा पुरंदर बारामती सारखा पुरंदरचा विकास होईल, गुंजवणीचं पाणी येईल, ह्या आशेने लोकांनी निवडून दिलं.
हा,
पण दहा वर्षात एकही काम झालं नाही माझ्या माहितीप्रमाणे. ना गुंजवणीचं पाणी आलं ना बारामती सारखा एखादा मोठा प्रोजेक्ट इथं झाला. तुम्ही सांगा एखादा झाला असेल तर.
बारामतीला का प्रोजेक्ट झाले ना, आपल्याकडे काय झाले नाही?
हो तेच सांगतो ना. मग आता ह्यांना लोकांना वाटलं होतं ते करतील म्हणून निवडून दिलं, त्यांनी बी नाही ना केलं, मग आता करायचं काय?
पवार साहेब दिल्लीत होते दहा वर्ष, पंधरा वर्ष, संरक्षण मंत्री होते, केंद्रीय कृषी मंत्री होते, चार वेळा मुख्यमंत्री होते.
हां हे बरोबर आहे ना तुमचं?
लक्षात आलं का तुमचं?
हा आहे,
पुरंदरचा कोण मुख्यमंत्री होता का? संरक्षण मंत्री, खासदार, कृषी मंत्री.
नाहीच की.
मग पुरंदरला मला सांगा, बारामतीला सगळं होतं आणि पुरंदरला काय होत नाही? तुम्ही हाच प्रश्न मला विचारता, मी तुम्हाला सांगतो काय झालं नाही आपल्याकडे कॉलेजेस.
अहो मी तेच सांगितलं ना, मग समजा नाही त्यांनी केलं म्हणून विजय बापूला निवडून दिलं. विजय बापूंनी सांगितलं होतं बारामती सारखा पुरंदर करतो, कारखाने आणतो, कॉलेज काढतो.
आता लोकसभा, आता सुप्रियाताईला मतदान करायचं आपल्याला, सुप्रियाताई आणि कांचनपूर.
हा शंभर टक्के.
तर सुप्रियाताईंनी काय कामं केलीत आणि यांनी काय काम केले, हात तुलना आहे आपली.
त्यांनी काय केलंय तर त्यांनी तर काही त्यांची ओळख बी नाही इथं. आणि जे कारखाना त्यांच्या ताब्यात तो बी ट्रिप घायला आलेला आहे, तो
आपल्याकडे जय मल्हार साखर कारखाना होता, कुठे गेला?
पाणीच नाही तर पाणी नाही तर कुठून यायचं?
तो स्थापनच होऊ शकला नाही, पाणीच नाही ना.
अहो पैसे तर गोळा केले ना,
दिले सगळ्यांचे परत, सगळ्यांचे सगळ्यांचे परत दिलेत पैसे, सगळे परत दिलेत पैसे, व्याजासहित परत दिलेत पैसे.
हिशोब पूर्ण केला व्याजासहित.
हा
राहील राहील परत बी उभा राहील कारखाना, कुठं जातो कारखाना राहील.
गुंजवणी काय ना
आणखी काय सांगायचं बोला.
बस झालं.
तुम्ही एखादा
काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेसने आता तुम्ही राष्ट्रवादीला पाठिंबा दिलाय.
बर शंभर टक्के
मागच्या वेळेस काँग्रेसचा पराभव राष्ट्रवादीनेच केला विधानसभेला.
बर
सासवड नगरपालिकेत काँग्रेसला राष्ट्रवादीच्या वेळेस राष्ट्रवादी शिवसेनेबरोबर गेली, जेजुरीत शिवसेनेबरोबर गेली.
बर
लक्षात घ्या, म्हणजे हे कसं काय चालतं राजकारणात?
बरोबर आहे. हां वस्तू कसं आहे राजकारण आहे, काल काय झालं ते विसरून पुढे चालावं लागतं. समोरची परिस्थिती तसं बदलावं लागते. कुठल्याही एका ह्याच्यावर ठाम राहून चालत नाही, परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात.
आता इथून पुढे सुप्रियाताईंच्या पाठिंबा देताना कोणती विकासाची कामं अपेक्षित आहेत त्यांच्याकडून तुम्हाला?
पुरंदरला रस्ते रस्ते झाले पाहिजेत महत्त्वाचं, गुंजवणीचं पाणी आलं पाहिजे. हे दोन तीन काम, रस्ते आणि ला पाणी आणि लाईट, ह्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
सदाशिव प्रल्हाद दिघे.
दिघे शेठ, भिवडीमध्ये काय परिस्थिती आहे?
परिस्थिती लोकसभेला पवार साहेबांच्या फेवरमध्येच गाव पहिल्यापासून आहे. यावेळेला सुद्धा सुप्रियाताईंना बऱ्यापैकी मतदान होईल निश्चितच, विरोधकांच्या पेक्षा.
किती मतदान आहे भिवडीत?
अठ्ठावीसशे मतदान भिवडीमध्ये, तेराशे चौदाशे मतदान व्हायला पाहिजे यावेळेला सुप्रियाताईंना.
अठ्ठावीसशे मतदान. मागच्या वेळेस किती झालं होतं सुप्रियाताईंना?
साडेसातशे झालं.
कमी झालं.
हम्म, कमी झालं.
जानकर पुढे होते.
भिवडीमध्ये नाही, थोडं फरकाने होते, जानकरापेक्षा पुढे होते सुप्रियाताई.
बर,
आता ह्यावेळेला जास्तीत जास्त मग दोन तीनशे मतांनी तरी नक्कीच पुढे जातील गावात विरोधकांच्या पेक्षा, निश्चितच फरक पडेल.
एवढा फरक पडेल.
काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, आता दोन्ही पक्षांच्या युतीमुळं निश्चितच फरक पडेल.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी जिल्हा परिषद गेली, पंचायत समिती गेली, आमदारकी गेली.
ते स्थानिक प्रश्न वेगळे आहेत, लोकसभेचा विषय देशाच्या पातळीवर आहे, त्याच्यामुळे निश्चितच यात काँग्रेस आणि निश्चितपणे आघाडी घेईल आणि तालुक्यात तीस पस्तीस हजाराच्या मतांनी सुप्रियाताई पुढे राहतील.
तो पुरंदर हवेली मतदारसंघात ताई पस्तीस हजार मतांनी.
पस्तीस हजारांनी पुढे राहतील, निश्चितच राहतील. राष्ट्रीय पक्षावर सुप्रियाताईंचं काम निश्चितच वयोश्री योजना सर्वसामान्य गावापर्यंत पोहोचली आहे. प्रत्येक गावात शंभर एक लोकांना सायकली विद्यार्थिनींना पोहोचल्या आणि निश्चितच शेतकरी वर्ग नाराज असल्यामुळे त्याचा फायदाही सुप्रियाताईंना होईल बऱ्यापैकी. निश्चितच सुप्रियाताईंचं काम घरोघरात पोहोचलंय. विरोधी पक्षाचा कोणताही पुढे या पुढे खासदार नाही, इतर मतदारसंघातले खासदार भेटतच नाहीत. सुप्रियाताई चोवीस तास बारा महिने कधी बी अवेलेबल फोनवर सामान्य कार्यकर्त्याला भेटू शकतात. निश्चित दिलेल्या याच्या समस्येचं निराकरण करतात, हे असा आमचा अनुभव आहे.
सांगा तुमचं,
तुकाराम बाळकृष्ण बिनताडे.
तुम्ही गाव सगळं कारभार हाकताय,
हा, सगळे ऐकतो गावकरी सगळे मिळून.
सगळे गावकरी, काय परिस्थिती इथं तुमच्या गावात?
हां, गावात काय पाण्याची परिस्थिती नाही, पाणी नाही, काय नाही, प्यायला पाणी कमी आहे, पाणी दिसाड येतं.
प्यायला पाणी नाही. किती दिवसात नाही इथं पाणी? दिवसाड येते. शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती?
शेती पाण्याला पाणीच नाही, कुठं पाणी आहे शेतीत?
अजिबात.
कांद्याला बाजार नाही, कशाला बाजार नाही, काय आहे तिथं? शेतकरी प मोदी सरकारमधले आम्ही हे करू ते करू, मध्ये दोन हजार बँकेत भरू म्हणले, तुम्ही कागदपत्र ज्या रिक्षावाल्याचे फायदा झाला, ज्या रिक्षा काढाय त्यांचा जायचं तिथं तिथं पैसे पाच रुपये त्यांचा धंदा झाला. शेतकऱ्यांच्या नावावर पैसा रुपया नाही आला. मोदी सरकारने सांगितल्याप्रमाणे लोकांनी केलं, लोकांना वाटतं गावते फुकट म्हणून जातात लोक, आणि देते का सरकार? देत नाही.
आता सुप्रियाताई कांचनताई, हा
आणि शिवतारे बापून शिवतारे शिवतारे बापूंनी सांगितलं पाणी आणतो, अजून पाणी नाही आणलं. लोकांना नेऊन नुसतं दाखवतोय धरण बांधलंय मी सगळं केलंय. शिवतारे बापू म्हणतात ना पाणी आणतो पाणी आणतो, झाकून आणतो, पण झाकून बी नाही उघडून बी नाही ना पाणी. पाणी पाहिजे ना असं. तुम्हाला दोन दोन दहा वर्ष झालं आमदार तुम्ही आहे ना, शिवतारे बापू आहेत का आमदार आहे? मग तुम्ही पाणी आणलं का नाही? आणतो म्हणतात नुसतं, कसं आणतो पाणी?
आणलं पाहिजे ना. ह्याच्या आधी दादा दादाराव पस्तीस वर्ष होते आमदार, त्यांनी काय नाही केलं.
आणि सुप्रियाताई? हां हां.
पवार साहेबांचा हात त्यांच्या पाठीचे असल्यामुळे ते दादा दादाराव निवडून यायचे. मागच्या याला विचारलं, सांगितलं पवार साहेब म्हातारा बैल झाला आमोशालाही का पोळ्याला. पवार साहेबांनी सांगितलं इकला बैल, इकला का नाही बैल, म्हातारा बैल इकला का नाही, तुम्हीच सांगितलं म्हणून इकला. शे समाजाने करायचं काय? कर्जमाफी होता, कर्जमाफी करतो करतो नाही केली, दहा जणांना केली, पाच जणांना नाही केली, बाकी काय नाही. आणून आता सुप्रियाताई सुळ्यांचा विजय असो.
जा.
सुनील किशन भंडारे. सुनील भंडारे.
सुनील भंडारे. काय करता तुम्ही?
पानार कुठला भाऊ होता?
काय कॉलेजला आहे?
कुठल्या वर्षात?
पानार कुठला तुमच्या का
काय लास्ट इयरला होतो, तर झालं.
कोणाचा?
कुठं वाघेरे कॉलेज?
वाघेरे कॉलेज.
कोणत्या साईडला?
आर्ट्स भूगोल जॉग्राफी घेतला आहे.
आता काय करणार आहे? नोकरी करणार का धंदा करणार का शेती करणार?
काय आता सगळंच जाम करून टाकले सगळे सरकारने, मग काय पर्यायच नाही राहिला. आता चाललाय चान्स, पुढं लागला तर लागला नोकरी किंवा मग बिझनेस.
त्यांनी सांगितलं.
आता तरुणांच्या रोजगाराविषयी काय करायला पाहिजे?
काय रोजगारच सगळा गेलाय, म्हणजे अं, रोजगारासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बर.
आणि सगळ्या भरत्या बंद आहेत, नुसत्या जाहिराती आहेत आता, पण अं, काय होत नाही, म्हणजे जागा भरल्या जात नाहीत.
आता दहा बारा वर्ष आपण तू सुप्रियाताईंना निवडून दिले, दहा वर्ष, परत सुप्रियाताई उभे आहे. सुप्रियाताईकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
सुप्रियाताईकडून अपेक्षा आणि सुप्रियाताईंनी कामं पण केलेली आहेत.
काय केलं काम?
आमच्या जो मेन रस्ता आहे त्याला पाच लाखाचा निधी दिला आहे.
बर.
परत मराठी शाळेला तीन लाखाचा निधी दिला आहे. खाली हायस्कूलला दोन दोन खोल्यांचं काम दिलं आहे त्यांनी. परत पंचवीस हजार सायकली वाटल्यात आपल्या मतदारसंघात, टॅबलेट्स वगैरे वाटलेत, म्हणजे चांगलं त्यांचं काम आहे मतदारसंघात आपल्या.
मग कोणाचं कोणाला मतदान होईल याला?
सुप्रियाताईलाच मतदान होणार.